नमस्कार. पनवेल महानगरपालिकेतील जनतेला मी सांगू इच्छिते की ज्या पद्धतीने महानगरपालिका व सत्ताधारी यांनी आपल्यावर चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीरपणे जिजिया कर लावलेला आहे, त्या कराला आपण विरोध केलेला आहे. मागच्या तीन वर्षापासून आपली न्यायालयीन लढाई चालू आहे. सोबतच शासन स्तरावर सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब तसेच आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह नेते, महापौर यांना वारंवार आपण पत्र दिलेले आहेत, विनंती केलेली आहे, निवेदन दिलेले आहेत, तसेच जन आंदोलन झालेले आहे, उपोषण केलेले आहेत, तरी आपल्याला दिलासा मिळाला नाही आहे. पण आता मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना माझी विनंती आहे की लोकसभा निवडणूक समोर येत आहे, तर आपण आचारसंहिता लागण्यापूर्वी आमच्या सहा मागण्या माग मान्य कराव्या. आमची पहिली मा मागणी आहे की सिडकोने आम्हाला एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसपर्यंत सर्व सेवा सुविधा दिलेल्या असताना आम्हाला दुहेरी कर हा पूर्णपणे लावलेला रद्द करावा. त्याच पद्धतीने ग्रामपंचायतीतील एकतीस हजार मालमत्ता धारकांना जी एकशे एकोणतीस अ हा कलम लागू करून त्यांना सहासष्ट टक्के सूट दिलेली आहे, ती सूट सिडको वसाहतीतील अडीच लाख मालमत्ताधारकांना मिळावी, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी, जसे ठाणे, नवी मुंबई, मुंबई महानगरपालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर फूटपेक्षा लहान घरांना करमाफी दिलेली आहे, तीच करमाफी इथेही मिळावी. आमची चौथी मागणी आहे की डोंबिवलीमध्ये मंत्री लोढा यांच्या पलावा सिटीला विशेष प्रकल्प अंतर्गत जी सूट मिळालेली आहे ती सहासष्ट टक्के सूट इथे आम्हालाही मिळावी, कारण आमची ही शहर सिडकोने निर्माण केलेलं शहर आहे. आमची पाचवी मागणी आहे की पहिले आर्थिक वर्ष दोन हजार सोळा, सतरा, अठरा ह्या आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता कराचा दर हा ठरलेला नसल्याची चूक स्वतः आयुक्तांनी मान्य केली आहे. म्हणून एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीचा पूर्वलक्षी प्रभावाने लावलेला मालमत्ता कर हा रद्द करावा. अशा आमच्या सर्व मागण्या मा मान्य करून आपण लवकरात लवकर आचारसंहिता लागण्यापूर्वी महानगरपालिका व शासनाला आदेश काढण्यासाठी सांगावे, ही माझी विनंती. धन्यवाद.